रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता यूट्यूब चॅनल चालवणं म्हणजे अतिशय अवघड होऊन बसलं आहे आणि एक साईडना सोपं पण झालं आहे. कारण मित्रांनो, यूट्यूबना नवीन नियम, नवीन अपडेट, काही नवीन फीचर आणलं ते. आता ते काही फीचर काही यूट्यूबर मित्रांसाठी थोडं धोकादायक आणि अवघड होणार आहे ती, आणि काही यूट्यूबर मित्रांसाठी ते एकदम सोपं आणि एकदम व्यवस्थित होणार आहे ती. आता ते नवीन नियम, नवीन अपडेट काय आहेत, कोणतं नवीन फीचर आहेत, याविषयी आपण आज थोडीशी चर्चा करणार आहेत मित्रांनो. पण तत्पूर्वी ना आपण थोडा जुना यूट्यूब कसा होता, जुनं फीचर पहिल्यापासून कसं येत गेलं, या गोष्टी का आपण चर्चा करणार आहेत. आणि मग नंतर हे नवीन जे फीचर आहेत ना ते कसं फायदेशीर आणि कसं तोटेशीर ना ते मी आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिला यूट्यूब चालवणं म्हणजे पहिला यूट्यूब चॅनल बनवणं म्हणजे एकदम सोपा होता. ईमेल I D खोलायचा, व्हिडिओ टाकायचा आणि लगेच ॲड चालू, लगेच चॅनल मॉनिटाईज चालू. त्या टायमाला काही म्हणजे असं चार घंटे वॉच टाईम, सबस्क्रायबर एक हजार असं काही लागत नव्हतं. लगेच ॲड चालू व्हायची आणि लगेच चॅनलला म्हणजे अर्निंग व्हायची चालू. पण मग काय झाला, लाखो क्रिएटर जमा व्हायला सुरुवात झाली. मग यूट्यूबनं लगेच नियम बदललं काही दिवसानंतर. आता त्या टायमाला आपला पण चॅनल नव्हतं, पण माहिती आहे आपल्याला. मग लगेच यूट्यूबना चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर एक वर्षात करायचं तर चॅनल मॉनिटाईज होईल असं नियम लागू केला. त्यावेळेस बराचसा बदल झाला. बरंचसं चॅनल म्हणजे दिवसाला लाखो चॅनल खोलत होतं ना ते कमी झालं आणि जे चॅनल म्हणजे खोललं होतं ते पण लगेच त्यांची कमाई कमी झाली. असा फीचर त्या टायमाला काढला. आणि मग त्यानंतर मग चॅनल चालू झाले. काही लोकांचे व्हायचे चार हजार वॉच टाईम, काही लोकांचं होतही नव्हतं. मग नंतर नंतर पुन्हा चॅनल जमा व्हायला सुरुवात झाल्यानंतर, कारण सुरुवातीचा काळ होता, पटापट चॅनल मॉनिटाईज व्हायचं. पण नंतर मग लोक त्या टायमाला काय करायला लागले, कुठल्याही म्युझिक वापरणे, कोणाचाही व्हिडिओ उचलायचं आणि आपल्या सेव्ह करून अपलोड करून आपल्या चॅनलवर टाकायचं, कोणाचंही मग देखील व्हिडिओ टाकायचं, त्यांचं कोणाचं व्हिडिओ असं आपापल्या चॅनलवर टाकायचे. पुन्हा एकदा गबाळ साचायला सुरुवात झाली. मग यूट्यूबला पुन्हा एकदा वाटला का आता हे म्हणजे एकमेकाच्या कंप्लेंटी यूट्यूबकडे जातच असतील ना. मग यूट्यूबनं त्यानंतर पुन्हा फीचर काढलं, कॉपीराईट क्लेम, कॉपीराईट स्ट्राईक असं क्लेम काढलं. म्हणजे अशा ह्या फीचर काढला, म्हणजे लोकांच्या एकमेकाच्या चोऱ्या थांबवायसाठी यूट्यूबनं हे नियम काढलं.
मग तेव्हा लोकांच्या चोऱ्या, म्हणजे आता मी ओरिजिनल कष्ट करतोय पण माझ्या कष्टाला म्हणजे असं महत्त्वच नाही. मी व्हिडिओ टाकणार आणि दुसराच एखादा ते व्हिडिओ उचलणार, त्याच्या चॅनलवर ते चालायचं, त्याच्या चॅनल मॉनिटाईज राहायचं ना, मग त्या मॉनिटाईज चॅनलला आपलं व्हिडिओ सेव्ह करायचं आणि तिकडे टाकायचं. म्हणजे ह्या चोऱ्या यूट्यूबना पकडणार पकडायला सुरुवात केली आणि मग तिथून पुढे ह्या पुन्हा भ्रष्टाचार थोडासा थांबला. त्यानंतर मग आता पुन्हा एकदा तो भ्रष्टाचार थांबल्यानंतर आता लोकं पण भरपूर हुशार, मग लोकांनी काय करायला सुरुवात केली माहिती आहे का मित्रांनो, मग इकडलं फोटो घ्यायचं, तिकडलं फोटो घ्यायचं आणि स्वतःला म्हणजे वक्तृत्व नसल्यामुळं, स्वतःचं वक्तृत्व नसल्यामुळं मग इकडला आवाज उचलायचा, तो तिकडं टाकायचा किंवा कॅमेरासमोर यायला काही लोक लाजाय लाजायचे ना, मग कॅमेऱ्याच्या बाहेरून स्वतःचा आवाज वगैरे द्यायची, इतर लॅपटॉपवरून कॅम्प्युटरमध्ये व्हॉइसवर द्यायचं, ह्या सुरुवात केली करायला. म्हणजे चॅनल स्वतःचा पण कंटेंट असा बाहेरून इकडून तिकडून घ्यायचा, म्हणजे स्वतःची मेहनत काहीच नाही. यूट्यूबच्या ह्या पण लक्षात आला का मेहनतीलाच पैसा द्यायचा, इतर मेहनतीला पैसा द्यायचा नाही. कारण लॅपटॉपमध्ये कॅम्प्युटरमध्ये जे आवाज येते ते फीचर वापरून लोक व्हॉइस सोर्स देतात ते. तर तो आता एक नवीन नियम काढला मित्रांनो, हा नवीन फीचर आहे. ते जे चॅनल आहेत ना, असं चॅनल स्वतःचा चेहरा न दाखवून दुसऱ्याचा आवाज व्हॉइस वापरणे, असं चॅनल आता मॉनिटाईज होणार नाही इथून पुढं, असं यूट्यूबनं ठरवलं आहे. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो म्हणजे मी नाही बरं का, त्या यूट्यूबनं ठरवलं आहे. आपल्यासाठी महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, कारण म्हणजे चुका अजून आपण इथपर्यंत करतो तर आता इथून मागं अजून तर कोणाचं चॅनल डिमॉनिटाईज झालं नाही. आणि जे मॉनिटाईज आहेत ना, मोठमोठं लाखो सबस्क्रायबर हो असणारं चॅनल मॉनिटाईज, ते सुद्धा डिमॉनिटाईज होणार आहेत आता, असा प्रत्येक ठिकाणी बोलला जाते. आणि ह्या खरं आहे मित्रांनो, यूट्यूबनं नवीन नियम यूट्यूब बदलत चालला आहे आता, कारण जशी जशी यूट्यूबवर स्पर्धा वाढत चालली ना, तसा यूट्यूबनं सुद्धा नियम बदलायला सुरुवात केली. मित्रांनो याचा असा उदाहरण सांगतो मी. शाळेमध्ये सुरुवातीला आपण शाळेत शिक्षक होते पहा, शिक्षक लागायचे कमी याच्यामध्ये, मग नंतर डी एड बी एड त्या करूनही सेट नेट अशा काही T A T C A T अशा काही पदव्या लावल्या, गाळणी लावली नाही का. तसे यूट्यूबनं आता गाळणी लावायला सुरुवात केली, ज्या चांगलं चांगले त्याच घ्यायला सुरुवात केली, ज्या ओरिजिनल स्वतःचा कंटेंट आहे त्याच घ्यायला सुरुवात केली मित्रांनो यूट्यूबनं. मग असं व्हॉइस रेकॉर्डिंग वाग इतर कोणाच्या क्लिपा जास्त वेळ नाही घ्यायच्या, पंधरा सेकंदाची दहा सेकंदाची घेतली चालेल, पण जास्त अख्खा व्हिडिओच दुसऱ्याचा उचलून घेतला तर मित्रांनो हे चॅनल मॉनिटाईज होणार नाही. आणि मॉनिटाईज जरी झाला असतील ना मित्रांनो, तरी ते डिमॉनिटाईज होणार. स्वतः मेहनत करा असं यूट्यूबनं ह्या दाखवून दिलं आहे.
आणि मित्रांनो हा झाला तोट्याचा विषय. आता इथून मागे ज्यांनी हे केलं आहे ना त्यांचं चॅनल डिमॉनिटाईज होतील आणि ज्यांनी आता चालू केलं आहे त्यांचं मॉनिटाईज होणार नाही. यामध्ये अनेक लोकांच्या म्हणजे नुकसानी होणार आहेत. आणि यानंतर ही हे झालं तोट्याची बाजू, ही तोट्याची अपडेट म्हणजे हा फीचर आहे हा तोट्यासाठी. आणि एक चांगला फीचर आला मित्रांनो आता फायद्याचा. मी बोललो होतो काही फायदा होणार आहेत काही तोटा होणार आहे, तर हा तोट्याचा विषय सांगितला. पण फायद्याचा असं आहे का आता एक नवीन फीचर निघाला मित्रांनो. तर मित्रांनो तो फीचर आहे हाईप फीचर. आता पहिले आपण काय म्हणत होतो का ज्यावेळेस व्हिडिओ आपण टाकीत होतो त्या टायमाला असा म्हणजे कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा असं म्हणत होतो ना. तर आता हाईप हा एक नवीन फीचर आला आहे. तर तो अजून काही ठिकाणी लागू झाला आहे, काही चॅनलनी तो लागू नाही झाला. तर कमेंटच्या आसपास तिथं कुठंतरी तो हाईप हा सेक्शन राहणार आहे. कधी कधी आपल्या कमेंटपेक्षा कमेंटमध्ये हाईप असं नाव येईल कमेंटपाशी आणि नंतर कमेंट जातील. तर आता आपल्याला हे म्हणावं लागेल का लाईक करा, कमेंट करा किंवा सबस्क्राईब करा असं म्हणण्यापेक्षा का आमच्या व्हिडिओला हाईप करा, म्हणजे तो फीचर अनेकांच्या फायद्याचा ठरणार आहे. का जितक्या जास्त हाईप वाढतील तितका तो व्हिडिओ जास्त रँकमध्ये जाईल. आणि हे कोणासाठी मित्रांनो सांगतो मी, हा कोणत्या युट्यूबरांसाठी, जे युट्यूबरांचे सबस्क्रायबर पाचशेच्या पुढे, पाचशे सबस्क्रायबरांच्या पुढं आणि पाच लाख सबस्क्रायबरांच्या आत, म्हणजे पाचशे सबस्क्रायबरांच्या पुढं आणि पाच लाख सबस्क्रायबरांच्या आत त्या छोट्या चॅनलसाठी हा हाईप हा फीचर आणला आहे आता. कारण हे चॅनल पटकन ग्रोथ व्हावा म्हणून म्हणून आता असा फीचर आपल्याला म्हणावं असं असं म्हणावं लागणार आहे का लाईक कमेंट करा असं म्हणण्यापेक्षा हाईप करा. तर जितक्या जास्त हाईप होतील तेवढा तो व्हिडिओ रँकमध्ये राहणार आहे मित्रांनो. हा एक नवीन फीचर आता लागू होणार आहे. आता काही मित्रपरिवाराच्या जो मित्र आहेत त्यांच्या काही चॅनलला तो लागू असेल, अजून आम्हाला पण लागू नाही झाला, पण कदाचित या महिन्यात तो हाईप हा नवीन फीचर आला आहे मित्रांनो. तर सांगायचं आहे तात्पर्य असं आहे मित्रांनो, काही गोष्टी आता यूट्यूब नवीन नवीन काढू राहिला आहे. आणि मागं असा पण मी ऐकला होता का जो रूल्स आहे चार हजार वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर, तर तो रूल्स वाढवायचा विचार यूट्यूबचा मागच्या टायमाला होता. दोन हजार सबस्क्रायबर आणि आठ हजार घंटे असा होता. फक्त ती अफवाही असू शकते मित्रांनो, ते काही सत्य नाही, पण मी ऐकला होता. म्हणजे अजून तर ते काही लागू नाही पडला, पण यूट्यूबनं जर काही नवीन रूल्स काढलं, चॅनल जास्त झालं, स्पर्धा वाढल्या, तर असंसुद्धा नियम लागू करतील यूट्यूब, सांगता येणार नाही मित्रांनो. आणि पुन्हा अजून एक सांगतो मित्रांनो, का आपला चॅनल सेफ ठेवा. सेफ म्हणजे जास्त कोणाच्या म्युझिक वापरू नका, ज्या फ्री म्युझिक आहेत त्याच वापरा, कोणाचाही कंटेंट वापरू नका, कोणाचाही व्हिडिओ कोणाच्याही चॅनलवरून अपलोड करून सेव्ह करून आपल्या चॅनलवर टाकू नका. कारण असंही होईल मित्रांनो का कदाचित समजा एखाद्याचे लाखो सबस्क्रायबर झाले आणि एखादा व्हिडिओ दुसऱ्याचा उचलून टाकला तर तो माणूस मी असेल कोणी असेल आपल्याला स्ट्राईक देऊ शकेल आणि आपल्या मोठ्या चॅनलची बरबादीसुद्धा होऊ शकते मित्रांनो. म्हणून स्वतः मेहनत करा, आपला चॅनल सेफ ठेवा, स्वतःच्या मेहनतीवर ठेवा, स्वतःचा व्हॉइस द्या, स्वतः व्हिडिओच्या समोर या. अशा नियमांना काही म्हणजे नियमांच्या बाहेर आपण जाल असं करू नका मित्रांनो. यूट्यूब यापुढं अजूनही काही काही नियम बदलत राहील, कदाचित ते नियम तुम्हाला मला सगळे पण लागू होऊ शकतात. अजून तर आपण सेफ आहेत आपलं चॅनल, कारण मी क मी कधी कोणता कंटेंट वापरत नाही. आता माझ्या व्हिडिओमध्ये पाहिजे कुठं म्युझिक वापरत नाही. पण मित्रांनो मी आपल्याला अजूनही सांगतोय का खरंच आपण स्वतःचं कंटेंट का वापरा, स्वतः मेहनत घ्या. कारण आज इथून पुढं यूट्यूब फक्त स्वतःच्याच मेहनतीवर चॅनल मॉनिटाईज करणारे आणि स्वतःच्या मेहनतीत तेच चॅनल ठेवणारे असेही नियम येतील. आणि जर त्या टायमाला असं नियम आलं आणि आपण जर काही गोष्टी नाही ऐकल्या ना मित्रांनो, तर त्या टायमाला आपली आठवण येईल आणि म्हणजे यांनी काय सांगितलं होतं. तर मित्रांनो अशी वेळ येऊ नये म्हणून आपण सेफ राहा आणि विशेष करून जास्त सेफ म्हणजे अशा गोष्टीत राहा का कोणाचं कंटेंट उचलू नका, कोणाच्या चॅनलचे व्हिडिओ सेव्ह करून आपल्या चॅनलवर टाकू नका, अन्यथा स्ट्राईक बसू शकते आपली, मग आपला प्रगतीवरचा चॅनल बरबाद होईल आणि आपल्याला रडत बसायची पाळी येईल. म्हणून मित्रांनो स्वतः मेहनत केली तर काय वाटत नाही. आणि हिंदीमध्ये अनेक टेक्निकलचे चॅनल आहेत, आपल्याला हिंदीमध्ये सांगत आहेत, पण जे काही नवीन फीचर आहेत, नवीन नियम आहेत ते मी आपल्याला म्हणजे माझ्या पद्धतीनं सांगण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करतो. अक्षरशः या पत्र्यामध्ये आपल्याला सांगता सांगता अक्षरशः घाम गळत आहे, कारण असं आम्हाला पण नाही वाटत का आपल्या काही मित्रांची बरबादी व्हावा, कारण प्रत्येकाची मेहनत राहते. म्हणून मित्रांनो आपण आपला चॅनल सेफ ठेवा, स्वतः मेहनत करा आणि भरपूर प्रगती करा. आणि यूट्यूबचे नवीन फीचर पुन्हा मी सांगतो, व्हॉइस रेकॉर्डिंग, स्वतःचा चेहरा न दाखवणे, हे चॅनल व्हॉइस रेकॉर्डिंग म्हणजे लॅपटॉपवरून कॅम्प्युटरमधून आवाज घेणे, कुठून तरी चित्र घेणे, हे चॅनल इथून पुढं मॉनिटाईज होणार नाही. हो नवीन फीचर आहे आणि जे मॉनिटाईज आहे ते डिमॉनिटाईज होतील, म्हणून आपलं चॅनल असं होऊ नये म्हणून आपण आता स्वतः मेहनत करा. आणि चांगल्यासाठी एक नवीन फीचर हाईप हा आला, हा हाईप हा फीचर आला आहे, म्हणजे कमेंटच्या ठिकाणी असणार आहे, ज्याची जास्त हाईप होणार आहे त्याचं चॅनल म्हणजे व्हिडिओ रँकला जाणार आहे, ते चांगलं रँक होणार आहे, त्या चॅनलसाठी फायदे हाईप हा फायद्यासाठी केला मित्रांनो. ज्यांचे अर्निंग चालू आहे त्यांचे आणखीन अर्निंग वाढणार आहे. आणि हे कोणासाठी लागू आहे हे मी पुन्हा सांगतो, पाचशे सबस्क्रायबरांच्या पुढं आणि पाच लाख सबस्क्रायबरांच्या आत जे चॅनल आहेत त्यांच्यासाठी लागू आहे. तर मित्रांनो चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.